सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. निफाड भूमी अभिलेख कार्यालयातील शिपायास 4 लाखांची लाच मागितल्याप्रकरणी अटक करण्यात आली असून 3.5 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात यावेळी अटक करण्यात आलेली आहे. निफाड तालुक्यातील दीक्षी या ठिकाणी तक्रारदार यांच्या शेतजमीन मोजणी संदर्भात हद्दी व खुणा नकाशा काढून देण्याच्या कामाच्या मोबदल्यात तक्रारदार यांच्याकडे भूमी अभिलेख कार्यालयातील अधीक्षक भाबडसाहेब यांच्या नावाने शिपाई याने 4 लाख रुपयांची लाच मागितली होती. तडजोड करून ही 3.5 लाख रुपयांची लाच घेताना शिपाई नितेंद्र काशीनाथ गाडे या अँटी करप्शन ब्युरोनं रंगेहात अटक केली आहे. या घटनेनं महसूल कार्यालयामध्ये एकच खळबळ उडाली असून नाशिक जिल्हा भ्रष्टाचारात अव्वल झाला आहे याचं एक उदाहरण आता मिळालं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी, निफाड.